नमस्कार, स्वागत आहे आंतरराष्ट्रीय जिजाऊ ब्रिगेडतर्फे राष्ट्रमाता जिजाऊंच्या तीनशे पन्नासाव्या स्मृतिदिनानिमित्त आयोजित ऑनलाईन अभिवादन कार्यक्रमात. कार्यक्रमाची सुरुवात झाली वनिताताई आरबट यांच्या जिजाऊ वंदनेने, ज्यात त्यांच्या भावपूर्ण सादरीकरणाने जिजाऊंच्या विचारांचा सन्मान केला. शारदाताई जाधव यांनी आंतरराष्ट्रीय उपस्थितांचे जय जिजाऊ म्हणून स्वागत केले, ज्यामुळे हा कार्यक्रम एक आंतरराष्ट्रीय कुटुंबाच्या स्वरूपाचा अनुभव देणारा ठरला. अमेरिकेतून अनुराधा आढाव यांनी जिजाऊंच्या स्मृतीला अभिवादन करणारी एक भावस्पर्शी कविता सादर केली, ज्यात जिजाऊंच्या कार्याचे उत्कट आणि प्रेरणादायी चित्रण केले. संयुक्ता देशमुख यांनी प्रमुख पाहुण्यांचा परिचय करून दिला आणि त्यांचे कार्य प्रस्तुत केले. प्राध्यापक डॉक्टर लीनाताई निकम यांनी बुद्धिप्रामाण्यवादी विज्ञानवादी जिजाऊ या विषयावर ज्ञानवर्धक व्याख्यान दिले, ज्यात जिजाऊंच्या विज्ञानवादी दृष्टिकोनाचा सखोल अभ्यास सादर केला. मयुराताई देशमुख यांनी जिजाऊंच्या विचारांचे महत्त्व विशद केले आणि त्यांचे विचार आजच्या काळाला कसे प्रेरणादायी आहेत हे सांगितले. अनुजाताई भोसले यांनी सर्व सहभागी, आयोजक आणि पाहुण्यांचे मनःपूर्वक आभार मानले. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थितांनी आपल्या मनोगतातून जिजाऊंच्या विचारांचे स्मरण करत स्वराज्याच्या कार्यासाठी प्रेरणा घेण्याची भावना व्यक्त केली. जिजाऊंच्या महान योगदानाचा आणि विचारांचा प्रसार करण्यासाठी आंतरराष्ट्रीय जिजाऊ ब्रिगेडचे आभार. या कार्यक्रमासाठी अमेरिकेतून संगीता तोडरमल व अनुराधा आढाव, झांबियातून प्रिया मांगलेकर व रुपाली लेंभे, मॉरिशसमधून मीनाक्षीताई भोसले उपस्थित होत्या.